नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मानवाला जीवन जगत असताना तीन गोष्टींची गरज असते आणि ती अत्यावश्यक गरजा आहेत त्या. पहिलं म्हणजे अन्न, दुसरं वस्त्र आणि तिसरं निवारा. या तीन गोष्टींची सगळ्यात सगळ्यांनाच गरज असते. ज्याच्याकडे अन्न नसेल तो जिवंत राहू शकत नाही, ज्याच्याकडे वस्त्र नसेल तर त्याचं आपण जगामध्ये नावं ठेवलं जाऊ शकतं त्याला. आणि तिसरं म्हणजे निवारा. ज्याच्याकडे निवारा नाही त्याला स्थैर्य नाही, त्याला स्थैर्य नाही म्हटलं जातं. म्हणजे त्याला संध्याकाळी आता बघा आपण मुक प्राणी असू देत किंवा मग पक्ष पक्षी प्राणी असू देत, हे सुद्धा दिवसभर बाहेर फिरतात, दिवसभर हिंडतात, घुमतात, त्यांच्या मनाला येईल ते करतात. पण संध्याकाळ झाली की आपलं घर शोधत जातात किंवा घराकडे आपल्या त्यांची वाट वळत असते किंवा त्यांचे पंख जे असतात तर ती किंवा त्यांची पावलं जी असतात ती घराकडे जातात किंवा घराची वाट बघतात ते. तसंच मानवाचंही आहे. मानवालाही दिवसभर तो कितीही भटकंती केला, कितीही पावलं बाहेर गेली त्याची, तरी संध्याकाळ झाली की त्याला घर हवं असतं. त्याला एक चार भिंतीचं म्हणण्यापेक्षा चार भिंतीचं घर हवं असतं त्याला. मग ते देण्याचं काम किंवा एक तो निवारा किंवा ते एक स्थैर्य किंवा त्याला एक सुरक्षित ठिकाण देण्याचं काम हे सरकारसुद्धा करते. कारण असे कित्येक सारे दिव्यांग आहेत, प्रत्येकाला शक्य नाही ना स्वतःचं घर बांधणं, स्वतःचं घर स्वतः बांधणं किंवा त्याची आर्थिक परिस्थितीने तो म्हणजे दुबळा आहे आर्थिक पर बाकीच्या गोष्टी म्हणत नाही मी, म्हणजे बाकीच्या गोष्टींनी तो दु दुबळा आहे असं म्हणत नाही, पण आर्थिकरित्या दु दुबळा आहे. असे कित्येक सारे दिव्यांग आहेत जे दुबळे आहेत, म्हणजे आर्थिकरित्या, बाकीच्या रित्या आहेत, पण सगळेच दिव्यांग असे स्वतःचं घर बांधतील असं नाही आहे. पण जे जे बांधू शकत नाहीत किंवा ज्यांना शक्य नाही आहे त्यांच्यासाठी सरकारने एक योजना आणली. म्हणजे सरकारची एक योजना सुरू आहे, pantpradhan aawas Yojana. तर ती योजना खरंच खूप चांगलं काम करते, कारण ज्याला निवारा नाही आहे, ज्याला स्वतःची हक्काची जागा नाही आहे, त्याला त्या हक्काचं जागा मिळवून देण्याचं किंवा हक्काचं घर मिळवून देण्याचं काम हे केंद्र सरकार असू दे किंवा महाराष्ट्र सरकार असू दे हे करतायत. आणि त्याचंच फॉर्म सुटले होते मागे मागे आपण त्याचा व्हिडिओही बनवला होता, पण ती शॉर्ट नोटीसवर बनवला होता. म्हणजे पंधरा तारखेला डेट संपणार होती, पंधरा मे दोन हजार पंचवीसला डेट संपणार होती. आणि आपल्याला नेहमीच म्हणजे दिव्यांगांचं एक दुर्दैवाची गोष्ट आहे दिव्यांगांच्या बाबतीत की त्यांना ज्या काही योजना आहेत किंवा ज्या काही सुविधा आहेत तर त्या सुविधा जो तारीख संपण्याआधी एक दोन चार दिवस दोन चार दिवस किंवा दोन पाच दिवस समजते, जास्तीत जास्त आठ दहा दिवस समजते. त्याच्यामुळे काय होतं, त्या योजनेचा किंवा त्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी खूप अडचणी येतात दिव्यांगांना. कारण प्रत्येक दिव्यांगाकडे ते कागदपत्र असतील असं नाही आहे ना. म्हणजे जी काही कागदपत्र गरजेची असतात त्या योजनेसाठी किंवा त्या सुविधा घेण्यासाठी जी काही कागदपत्र गरजेची असतात, मग ते आधार कार्ड असेल, ओळखपत्र असेल, रेशन कार्ड असेल किंवा उत्पन्न दाखला असेल किंवा मग जॉब कार्ड असेल, बाकीचे ज्या काही कोणत्या का कागदपत्र असतात तर ती तयार नसतात ना, प्रत्येकाच्याच घरी तयार नसतात ना कागदपत्र ती, त्याच्यामुळे त्या योजनेपासून तो वंचित राहतो.
आणि असे भरपूर सारे दिव्यांग आहेत जे आजपर्यंत वंचित राहिलेले आहेत भरपूर साऱ्या योजनेपासून. मग असंच घरकुलमध्ये सुद्धा होऊ नये म्हणून सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. सरकारने म्हणा किंवा ती योजना जे राबवत आहेत तर ते योजना राबवणाऱ्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे की पंधरा दिवस मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी पंधरा दिवस मुदतवाढ दिलेली आहे आपल्याला. पंधरा तारीख लास्ट होती, ती आता तीस मे झालेली आहे लास्ट तारीख. पण पण तीस मे नंतर अजून तारीख वाढेल की नाही वाढेल याची शाश्वती देणार देता येणार नाही. पण आपण आपल्याला जी काही माहिती कळाली होती, जे काही डॉक्युमेंट्स कळाले होते त्याची काढ काढण्याची तयारी तुम्ही सुरू केली होती, पण ती थांबवू नका. आता डेट संपली आहे म्हणून थांबवू नका. तर डेट संपलेली नाही आहे, डेट वाढलेली आहे, वाढून आपल्याला डेट मिळालेली आहे, ती पंधरा दिवस मिळालेली आहे. शे लवकरात लवकर ते कागदपत्र काढून घेण्याचा प्रयत्न करा आणि लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही एजंटला, कुठल्याही संबंधित व्यक्तीला पैसे देण्याचं काम करू नका. पैसे देऊन कोणतीही कामं होत नसतात. आपल्याला स्वतःला आता दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे स्वतः आपण फॉर्म भरू शकतो, स्वतः आपण सर्वे करू शकतो. आपल्या घराला जे काही कागदपत्र लागणार आहेत किंवा जे काही आपल्याला घर कसं हवं आहे त्याच्यासाठी आपण स्वतः सर्वे करू शकतो. त्याच्यामुळे कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. आपल्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही स्वतःहून फॉर्म बघू भरू शकता. फॉर्म भरण्याचा व्हिडिओ पाठीमागे आपण टाकलेला आहे, त्याच्याप्रमाणे फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरता येतो. जरी कळत नसेल तरी अजून सर्च करू शकता तुम्ही. यूट्यूबला सर्च केला तर तुम्हाला समजून जाईल की कसा फॉर्म भरायचा, घरकुलचा फॉर्म कसा भरायचा हे समजून जाईल. मोबाईलवरून फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशन घ्यावे लागतात मोबाईलमध्ये. एक म्हणजे आवास प्लस आणि दुसरं म्हणजे आधार फेस आरडी. हे दोन ॲप्लिकेशन घेतला की तुम्हाला फॉर्म भरता येतं. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरायचा आहे, मोबाईलवरती फॉर्म भरायचा आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय काय गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत आपल्याला. डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड, ज्यांचं ज्यांचं रेशन कार्डवरती नाव आहे आणि ज्यांच्या नावावरती तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याचं पण आधार कार्ड पाहिजे. आणि ज्याचं नावावरती फॉर्म भरताय त्याचं ज्या रेशन कार्डमध्ये नाव असेल त्या रेशन कार्डमध्ये ज्या व्यक्तींची नाव आहे त्या सगळ्यांचे आधार कार्ड पाहिजे तुम्हाला. परत त्यांचं मोबाईल नंबर, मोबाईल नंबर काही एकच मोबाईल नंबर असला तरी सुद्धा चालतो. परत उत्पन्न दाखला एक पाहिजे तुम्हाला, इन्कम सर्टिफिकेट, आपला इन्कम सर्टिफिकेट अडीच लाखाच्या आत लागतं. रेशन कार्ड पाहिजे, बारा अंकी पाहिजे त्याला. परत जे काही तुमचं जॉब कार्ड, ज्याच्या नावावरती फॉर्म भरणार आहात तुम्ही, मग ती लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, त्याचं ग्रामपंचायतीतून जॉब कार्ड काढणं, जॉब कार्ड काढावं लागतं, त्याच्यावर फॉर्म भरायचा आहे, जॉब कार्ड लागतंच, कंपल्शन आहेच. बँक पासबुक, बँक पासबुक पण लागतंच. बँक पासबुक जर नसेल तरी सुद्धा चालतं, पुढे आपण बँक पासबुक, बँक अकाउंट काढून मी ते अपलोड करू शकता नंतर. या गोष्टी आहेत, या गोष्टी करा. तुम्ही घरूनही फॉर्म भरू शकता. जर घरून भरता येत नसेल, तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर नेट कॅफेमध्ये जावा, पाच पन्नास जास्तीत जास्त शंभर रुपये घेतात. जास्तीत जास्त शंभर रुपयाच्या वरती फॉर्म भरायला पैसे द्यायचे नाही आहेत. जॉब कार्डसुद्धा फ्रीमध्ये काय क रक्कम तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किती घेतली जाते बघितलं जा बघा बघा आणि कोणतीही गोष्ट लपवू नका. तुम तुम्ही जॉब करत असाल तर जॉब टाका, व्यवसाय करत असाल तर व्यवसाय टाका, शेती करत असाल तर शेती टाका. तुमच्याकडे चार चाकी असेल, टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, त्याचे ऑप्शन क्लिक करा. तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांग क्लिक करा, तुमचं म्हणजे ऑप्शन क्लिक करा. तुमच्या घरामध्ये कोणाला कॅन्सर, एड्स वगैरे असा आजार असतील तर ते सुद्धा ऑप्शन आहेत, ते सुद्धा क्लिक करा.
त्याच्यामुळे काय होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्म मंजूर होण्यासाठी मदत होणार आहे. शौचालय असेल, शौचालयाचा पण करा. जर तुम्ही शौचालयाचं ग्रामपंचायतीकडून पहिला पैसे घेतले असतील तर शौचालयाचा अपडेट द्या, नाहीतर उगाच कसं असते असून पण शौचालय नाही म्हणून सांगत असाल तर ते खूप चुकीचं होतं तुम्हाला योजना. कारण फक्त आपण सर्वे केला म्हणून किंवा आपण फॉर्म भरला म्हणजे झालं असं होत नाही, तर ग्रामपंचायतीचे अधिकारी आहेत, मग ग्रामसेवक असतील किंवा ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील तर ते येऊन आपल्या घराचा फोटो किंवा आपल्या जागेचा फोटो काढला जातो, आपलं व्यवस्थित चौकशी केली जाते, रेशन कार्डवरती किती नाव आहे ते बघितलं जातं. जरी आपण लपवली असली एखादी बातमी तर रेशन कार्डवरची रेशन कार्डवरती बारा अंकी जरी त्यांनी तिथं अपलो टाकला तरीसुद्धा आपल्या रेशन कार्डवरती किती नाव आहे ते कळलं जातं. आधार कार्ड टाकलं तर तुमच्या नावावरती चार चाकी आहे का, तुमच्या नावावरती संपत्ती किती आहे, तुमच्या नावावरती बँक खाते किती आहेत, हे सगळं कळतं. आता आधार कार्डवरती सुद्धा सगळं समजू लागलं आहे. तुम्ही जर दिव्यांगत्व तुमचं लपवलं असेल तरीसुद्धा ते सुद्धा समजतं, आधार कार्डवरती आता येतंय तुम्ही दिव्यांग आहात म्हणून. त्याच्यामुळे ज्या वेळेला तुम्ही अपडेट करताय, ज्या वेळेला तुम्ही माहिती व्यवस्थित भरताय त्यावेळेला व्यवस्थितच माहिती भरा, चुकीची माहिती भरू नका. परत K Y C K Y C ही करावीच लागते. तुमची ज्यांची जे फॉर्म भरतायत त्यांनी सुद्धा के वाय सी करावं लागते आणि ज्यांचं ज्यांचं नाव तुम्ही टाकताय त्याच्यात, म्हणजे मग रेशन कार्डवरती ज्यांची ज्यांची नावं आहेत तर त्यांची त्यांची नावं टाकणार आहे ना, ज्यां त्यांची नावं टाकणार आहे, पाच असू दे दहा असू देत, किती जरी नावं टाकत असला त्यांची सुद्धा के वाय सी करावं लागते. के के वाय सी करण्यासाठी फेस म्हणजे आपला चेहरा असतो तर त्या चेहऱ्याचा फोटो काढायचा असतो. फोटो काढताना असं दोन एक दोन वेळा डोळं झाक उघड करायचं आणि त्याला क्लिक केला की तुमचं लगेच के वाय सी होतो. त्यांचं पण बँक पासबुक जर लागत असेल तर बँक पासबुक टाका, त्यांचा आधार कार्ड नंबर टाकता लागत असेल तर टाका. इन्कम ज्याचं नावावरती फॉर्म भरताय त्याला पंधरा हजार इन्कम पाहिजे म्हणून अशी काहीतरी अट आहे, तर त्या सगळ्या अटी क्लिअर करा आणि मग फॉर्म भरा. फॉर्म भरला की तुम्हाला लवकरात लवकर मिळेल याची या शुभेच्छा देतो तुम्हाला की सगळ्यांना घरकुल मिळू दे, सगळ्यांना निवारा मिळू दे. निवारा देण्यासाठी प्रयत्न करतायत सरकार, केंद्र सरकार असू दे किंवा महाराष्ट्र सरकार असू दे, प्रयत्न करतायत, त्या प्रयत्नांना यश येऊ दे आपण एवढंच म्हणू शकतो. परत अजून एक म्हणजे आता प्रश्न तुमची घरकुलसाठी वय की वयाची अट काय, तर अठरा वर्षापुढील भरू शकतात कोणीही घरकुलसाठी. दिव्यांग काय भरू शकतात का, तर दिव्यांग भरू शकतात. ग्रामसेवक, काही ग्रामसेवक असतील किंवा काही संबंधित ग्रामपंचायतीचे अधिकारी ते फॉर्म भरू देत नाहीत तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा, त्यांच्याकडे नाही, पण तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्यांच्याकडे ज्यावेळेला अपडेट जाईल त्यावेळेला ते सर्वे करायला येतीलच, याचा अडचण नाही आहे. तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर त्यांना दिलंच पाहिजे, म्हणजे मंजूर जर वरूनच होत असेल तर त्यांना द्यावंच लागतं. फोटो व्यवस्थित काढून त्याला अपलोड वगैरे करायचं. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये जर रेशन कार्डवरच्या ना एका व्यक्तीचं जर अगोदरच घरकुल मंजूर झाला असेल तर परत एकदा मंजूर केलं पाहिजे का किंवा परत एकदा फॉर्म भरला पाहिजे का? तर माझं जर मत असेल की एकदा मिळाला असेल घरकुल तर परत कसं मिळेल ना, एकच योजना एकाच घरात दोन दोन तीन तीन वेळा कशी मिळेल, तर ती मिळू शकणार नाही. पण तरी तुम्हाला जर वाटत असेल की घ्यावी योजना तर तुम्ही संबंधित तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना किंवा ग्रामसेवकांना विचारून तुम्ही फॉर्म भरू शकता. मी काय नाही म्हणणार नाही किंवा मिळतच नाही असं म्हणत नाही तुम्हाला, पण तुमच्यापेक्षा बाकीच्यांना गरज, तुमच्याकडे जर घर असेल तर बाकीच्यांना गरज आहे त्याची, तर ते बाकीच्यांना फायदा घेऊ द्यावा, तुम्ही दुसऱ्या योजनेचा फायदा घ्या, एवढंच मी सांगेन. परत अजून एक की शहराचं हे जे काय pantpradhan aawas Yojana आहे तर यात दोन प्रकार आहेत, म्हणजे शहरातील शहरातील लोकांना वेगळी आणि ग्रामीण लोकांना वेगळी. त्याच्यामुळे ग्रामीण लोकांनी वेगळा फॉर्म भरायचा असतो, शहरी लोकांनी वेगळा, म्हणजे त्याच्यात ऑप्शन असतात तर ते भरायचे असतात. परत अजून एक जागा असेल तरच फॉर्म भरता येतो का, तर तसं काही नाही, जागा नसेल तर सुद्धा फॉर्म भरू शकता. त्याच्या खाली शेवटचे दोन ऑप्शन आहेत बघा, जर जागा नसेल तर पण क्लिक करायचं आणि जागा असेल तर पण त्याचं एक वेगळा ऑप्शन आहे, जागा असेल तर वेगळा ऑप्शन आहे, जागा नसेल तर वेगळा ऑप्शन आहे. तर ते ऑप्शन क्लिक करून आपण फॉर्म भरू शकतो. जागा नसेल तर जागा ते ग्रामपंचायत गावठाणमधील किंवा गायरांमधील आपल्याला अलॉट करून देतात. आपली परिस्थिती नसेल तर आपण परिस्थिती असेल आपण घेऊ शकत असू जागा, तर जागा घेऊन नावावर जागा होत असलेलीच याच्यावरतीच घरकुल मंजूर होतं, लक्षात घ्या. म्हणजे नव्याण्णव वर्षाचा करार किंवा भाडेतत्वावरती जागा घेतली असेल तर आपल्याला घरकुल मंजूर होत नाही. जर आपल्या वडिलांच्या नावावरती किंवा अन्य कोणाच्या बाई बहीण किंवा आई किंवा पत्नीच्या नावावरती असेल तर होतं होतं मंजूर, म्हणजे मग त्याला ते सहमतीपत्र घ्यावं लागतं, त्याचं सहमतीपत्र किंवा स्वघोषणापत्र घ्यावं लागतं, ते घेऊन सगळं करावं लागतात. त्यामुळे त्या गोष्टी लक्षात ठेवा. परत दिव्यांग आहोत तर दिव्यांगाला पण घरकुल मिळतं, असं काही नाही की दिव्यांगाला घरकुल मिळत नाही. घरकुल दिव्यांग असे कित्येक दिव्यांग आहेत त्यांना घरकुल दिव्यांग योजनेचा फायदा मिळालेला आहे. शहरामध्ये घरकुल मिळतं का, तर हो शंभर टक्के मिळतं. मिळत का नाही, मिळणारच आहे. आपण तुम्ही पण भारतातच राहता, मी पण भारतातच राहतो आणि ग्रा ग्रामीण भागात राहणारे सुद्धा भारतातच राहतात. जेवढी ग्रामीण लोकांना घरकुलची गरज आहे तेवढीच शहरी लोकांना सुद्धा घरकुलची गरज आहेच ना. फक्त त्याचं क्रायटेरिया असेल, त्याची नियमावली जरा वेगळी असते, त्याच्या बाबतीत कल्पना नाही, पण माहिती काढून देण्याचा प्रयत्न आपला नक्की असेल. पण तुम्ही तुमच्या नगरपालिकेमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि तुम्ही त्या घरकुलचा फायदा घेऊ शकता. अजून काय अडचणी असतील तर नक्की मला संपर्क साधा. मा मागील व्हिडिओमध्ये मी नंबर दिलेलाच आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतोय, तरी पण तुम्ही नंबर कमेंटमध्ये वारंवार विचारताय, कमेंटमध्ये नंबर दिलेला दिसत नाही आहे, कारण यूट्यूबने नवीन पॉलिसी चालू केलेली आहे, त्याच्यामुळे कमेंटमध्ये नंबर दिसत नाही, त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला असतो, तरी पण आपल्याला डिस्क्रिप्शन चेक करायला येत नसेल तरी सुद्धा व्हिडिओमध्ये देतोय. आणि माझी विनंती असेल की पाठीमागचे व्हिडिओ बघत चला, त्याच्यात पण नंबर दिलेला आहे, त्याच्यात पण वेगवेगळी माहिती आहे, ती माहिती तुमच्या उपयोगाला पडू शकते. तर आता मोबाईल नंबर घ्या माझा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी, seven four nine eight zero one eight three eight five हा माझा नंबर आहे. तुम्ही संपर्क साधू शकता. घरकुलच नाही, दुसऱ्या कोणत्याही अडचणी असतील तर त्याच्यासाठी संपर्क साधू शकता. जर तुम्ही दिव्यांग असाल, अजून एक सांगितलं सांगायचं राहिलं, दिव्यांग असाल तर दिव्यांगचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करा, तिथं खरोखर अपलोड करा. आणि तुम्ही फॉर्म भरताय आणि तुमच्या घरात कोणी दिव्यांग असेल, म्हणजे तुम्ही दिव्यांग नाही आहेत पण तुमच्या घरात कोणी दिव्यांग असेल तर त्याचासुद्धा ऑप्शन सिलेक्ट करा, कारण त्याचासुद्धा लाभ आपल्याला मिळायला मदत होऊ शकते. त्या गोष्टी लक्षात घ्या. बाकीच्या पण गोष्टी म्हणजे आता समजा मी दिव्यांग आणि माझ्या वडिलांच्या नावावरती घरकुलचा फॉर्म भरायचा चालू आहे, कारण घर वडिलांच्या नावावरती घर आहे म्हणा किंवा श जमीन आहे म्हणा, तर मा मी दिव्यांग आहे ना घरात, मग ते फॉर्म भरत असताना तिथे खाली दिव्यांगचा ऑप्शन येतो, तर तिथं ऑप्शन क्लिक केला, त्या मुलाचं म्हणजे माझं नाव टाकलेलं तिथं असते, तिथं दिव्यांग म्हणून क्लिक केलं तर चालू शकतं. अशा पण गोष्टी आहेत. तर काही शंका असेल तर मला संपर्क साधा, कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या कमेंटचा पण रिप्लाय देतोय. फोन केला तर फोन उचलतोय, जर एखाद्या वेळी बंद असला तर एक दोन तासानं चार तासानं फोन लावा, दुसऱ्या दिवशी फोन लावा, पण तुम्हाला जे काय हवं आहे तर ती माहिती घ्या. माहितीपासून वंचित राहू नका, कचवचू नका किंवा काय म्हणतात त्याला, एखादा प्रश्न विचारला घाबरू नका, एवढंच मी सांगेन. आणि अजून काय माहिती हवी असेल तर अजून व्हिडिओ आपण घेऊन येतच राहू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय.